नमस्कार, मी सुप्रिया, रेसिपीज बाय supriya मध्ये आपले सगळ्यांचं स्वागत आहे.
या ठिकाणी चण्याची भाजी बनवण्यासाठी भिजत घालून घेतलेला चना जो आहे तो घालून घेऊयात. या ठिकाणी 5 ते 6 तास चना जो आहे तो मी भिजत घालून घेतलेला होता.
त्यानंतर या ठिकाणी
चना शिजण्यासाठी आपण पाणी घालून घेऊयात. चना बुडेल इथपर्यंत आपण पाणी जे आहे ते घालून घेणार आहोत. चवीनुसार या ठिकाणी मीठ घालून घेऊयात. मीठ घालून घेतल्यानंतर 2 ते 3 शिट्ट्या करून चना जो आहे तो शिजवून घेऊयात. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत या ठिकाणी चण्यासाठी लागणारं जे वाटण आहे ते करून घेऊयात. या ठिकाणी कढईमध्ये 1 चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे. त्यामध्ये उभा कापून घेतलेला कांदा घालून घेऊयात. या ठिकाणी एक मीडियम साईजचा कांदा जो आहे तो या ठिकाणी मी बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा जो आहे तो आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपला कांदा जो आहे तो व्यवस्थित परतून झालेला आहे. त्यानंतर यामध्ये 2 टेबलस्पून भाजून घेतलेलं खोबरं जे आहे ते घालून घेतलेलं आहे. त्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा घालून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालून याचं वाटण करून घेऊयात. या ठिकाणी वाटण जे आहे ते तयार झालेलं आहे. या पद्धतीने घट्ट असं वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी 2 ते 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर या ठिकाणी मोहरी घालून घेतलेली आहे. मोहरी तडतडल्यानंतर जिरं घालून घेऊयात. जिरं घालून झाल्यानंतर बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेतलेला आहे. कांदा जो आहे तो व्यवस्थित ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग घालून घेऊयात. हिंग घालण्याचं कारण चना जो आहे तो पचण्यासाठी जड असतो, त्यामुळे हिंगाचा वापर या ठिकाणी आपण केलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालून घेतलेली आहे. त्यानंतर पाव चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळा मसाला. या ठिकाणी एक फुल चमचा आगरी मसाला घालून घेतलेला आहे. आगरी मसाल्याची जी रेसिपी आहे ती लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करेल. आगरी मसाला जो आहे तो अवेलेबल नसेल तर त्याऐवजी लाल तिखट, काळा मसाला आणि कांदा लसूण मसाला यांचं जे प्रमाण आहे ते वाढवलं तरीही चालेल. व्यवस्थित या ठिकाणी सगळे मसाले जे आहे ते परतून घेतलेले आहे. त्यानंतर या ठिकाणी अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे, तोही व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये घालणार आहोत तयार करून घेतलेलं वाटण. या ठिकाणी या पद्धतीने केलेलं जे वाटण आहे ते अगदी 1 ते 2 चमचे पुरेसं असतं, त्यामुळे मी या ठिकाणी 1 चमचाभर वाटण जे आहे ते घालून घेतलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. वाटण जे आहे ते अगोदर आपण भाजून घेतलेलं होतं, त्यामुळे वाटण जे आहे 1 ते 2 मिनिट आपण या ठिकाणी फक्त परतवून घेणार आहोत. हे जे वाटण आहे यामध्ये खोबऱ्याचं प्रमाण जे असतं ते जास्तीचं असल्यामुळे भाजीला दाटसरपणा लवकर येतो, त्यामुळे हे जे वाटण आहे 1 ते 2 चमचे भरपूर होतं, त्यामुळे भाजीला छान असा दाटसरपणा जो आहे तो येतो. या ठिकाणी आपलं वाटण जे आहे ते व्यवस्थित परतलेलं आहे, तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत एक कापून घेतलेला मीडियम साईजचा बटाटा आणि अर्धा टोमॅटो. टोमॅटो आणि बटाट्याचे जे काप आहेत ते मी मोठे असे ठेवलेले आहेत, ते व्यवस्थित परतवून घेऊयात. भाजी जी आहे ती व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर कढईवरती आपण एक झाकण ठेवून घेणार आहोत. त्या झाकणावरती पाणी घालून हे जे पदार्थ आहेत ते वाफेवर शिजवणार आहोत. या ठिकाणी वाफेवरती शिजवताना मध्ये मध्ये चेक करून आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून मसाला जो आहे तो खाली करपू नये. यासाठी आपण यामध्ये थोडं थोडंसं पाणी जे आहे ते मध्ये मध्ये चेक करून घालून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता भाजी जी आहे तिच्यामध्ये पाणी मी टाकलेलं आहे थोडंसं. भाज्या ज्या आहेत त्या पूर्णपणे अजून शिजलेल्या नाहीत, त्यामुळे पुन्हा एकदा झाकण ठेवून आपल्या भाज्या ज्या आहेत त्या आपण शिजवून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्या भाज्या ज्या आहेत त्या शिजल्यानंतर यामध्ये आता आपण घालून घेणार आहोत चना, जो आपण कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या देऊन शिजवून घेतलेला होता.
चणा घालून झाल्यानंतर व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊयात. मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये जे चण्याचं पाणी होतं ते घालून घेऊयात, कारण चण्याचं जे पाणी आहे, चण्याचा जो अर्क आहे तो त्या पाण्यामध्ये उतरलेला आहे, त्यामुळे ते पाणी जे आहे ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. ही जी भाजी आहे ती डायरेक्ट कुकरमध्येही तुम्ही करू शकता, परंतु ह्या पद्धतीने केलेली जी भाजी आहे तिची टेस्ट आणि कुकरची टेस्ट यामध्ये खूप सारा फरक असतो. त्यामुळे ह्या पद्धतीने केलेली भाजी अगदी चविष्ट अशी लागते. तर आपण पाणी घालून घेतल्यानंतर पुन्हा एकदा ही भाजी जी आहे हिच्यावरती झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. यावरती कोथिंबीर घालून घेऊयात. ही भाजी हवा असेल तर रस्साही या ठिकाणी आपण ठेवू शकतो. एका डिशमध्ये भाजी जी आहे ती काढून घेऊयात. अशा पद्धतीने मस्त अशी काळ्या चण्याची भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. भाकरीसोबत, चपातीसोबत, कशाही सोबत ही भाजी जी आहे ती छान लागते. या पद्धतीने तुम्हीही काळ्या चण्याची भाजी नक्की करून बघा.
आजची आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.